गावचे प्रख्यात व्यापारी विकीदादा धनगर यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार चालेल.
शब्दाना करा बैल लिया.
विकीदादा नमस्कार कुठले शेतकरी बांधव?
नमस्कार दादा. आपले ठेला रे.
टेलरी ते का
निमडायचे
हो हो
तर
ते निमडायचे
निमदाड मी सांगतो एक चाळीस.
काय किंमत सांगितली आपण ही जोडीची? एक लाख चाळीस हजार रुपये तुम्ही सांगितले तर कितीला मागितली मग जोडी?
हो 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 मागला एक लाख एक हजारला.
एक लाख एक हजार
एक लाख एक हजाराला बाजारामध्ये मागणी केलेली आहेत का?
हो हो दादा.
हे दादा देत का नाव काय आपल्याला?
विशाल दादा कोरडकर.
कुठले राहणार आपण?
निमनाळा
निमदाड्याचे. बरोबर. तर आज शिवरात्री आहे. शिवरात्रीच्या निमित्त आपण नंदी यांच्या घरी जायला पाहिजे नंदी यांच्या घरी जायला पाहिजे आज
शिवरात्री निमित्त त्यांना दहा हजार रुपये कम द्यायचे आपल्याला हा आणि त्यांनी आपल्याला फोन करी बोलवलंय म्हणून आपण इथं आलेलो नाही तर बैल आणणार नाही होता शिवरात्रीचा आपण हो अरे आरेल पैसे कमवायचे नाही आपल्याला दादा, त्यांना बैल द्यायचे फक्त.
बरोबर. बरोबर नाही जोडी पण चांगली मोठ्या मापाची पूर्ण बाजारामध्ये टॉपला जोडी आहे एकदम आणि तुम्ही व्यवस्थित मागा. बरोबर, मोठ्या मापाची जोडी आहे, सुंदर अशी.
आणि बायची बैलांची गॅरंटी बैलाही मारले तरी बैल वाड्यावरून वापिस आणीन.
बरोबर आहे म्हणजे संपूर्ण कामाला चालू ते
हो. संपूर्ण गॅरंटी. पाचशे रुपये नका द्या, एकच रुपये द्या मला.
बरोबर आहे.
इथला घाबरू नको ये
पाचशे रुपये नका द्या मला, एकच रुपये द्या तुम्ही.
चला मागा. करा.
बोले बोले नीट बोल
व्यवहार करा.
एक चाळीस सांगा तुम्ही.
लोकशाही निमदावर तू मनकडे बांधले काय इथला तू चट्टा पत्ता किराणा काय
कवय बी
नाही ते तर झालं हो.
एक पाच ना एक ना नाही त्या बैला काल रिकाम काम करा.
एक लाख एक हजार ना मागेल एक दर तून तोंड एक लाख पाच हजार ना पहिले
बरोबर आहे जाऊ दे नाही ना मग. मी एक वीस ना दिल नाही.
जोडी मस्त आहे मित्रांनो.
गेल नाही ते.
बैला भेट क्वालिटी ना
एक नंबर क्वालिटी मोठ्या मापाची एकदम
ए, जात बोलत
ये एक एक लाख पाच हजार मग सांगितलं ना काका ठोका आते
नाही ना नाही नाही हो
जात बोलत ते
नका आते नका काहीच आते काही आते तुम्ही सांगितलं त्या वेटा होणे ठोका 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 नका
मी काय म्हणू, पैसा नाही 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 ना नाही ना नाही हो नाही ना बैल लिजा तुम्ही बैल लिजा तुम्ही
बैला लय जाओ बैला लय जा
आज आम्ही आम्ही माणूस नाही का आम्ही माणूस नाही का व्यवहार करा ना
बंटी मन भात माना ना का फक्त व्यवहार करा तू आज
बोल
व्यवहारच करा
हा?
काय बात मानते तुम्ही आपण हा
लिरा बैल एक लाख पस्तीस हजार रुपया ना हा?
कमी नाही एक लाख पाच हजार रुपये ना
जाय नोटल्या तुम्ही आली अरे तू नको इथला गुईना खळा बागे बागे बाय करत जाऊ तू जरा पार पग येतात मी तो जीवान बैल लिजाय पैसा नको तू.
बोले बोलू दे ना बोलू दे तू तुम्ही मामा आहे तो
हा.
चला
बैल लिजाय यो.
ले.
तर डायरेक्ट आहे ना बेनाट दिसू कोणी नाही नाही तरी काही नाही वाहते
बोल. असं एकच बैल ठोक द्या हो फक्त मला दोन पैसा
नाही नको बारा तोडे तरी निघाल पाहिजे बारा तोडे तरी निघाल पाहिजे गैरा दूर जायरा त्या
ते ते नका तर आपलं का तर कोणीच काय बोल नका. एकच तुम्ही ऐकाल पाहिजे
पैसा नाही किंमत नाही हो हाव
नाही पूर्ण नका काहीच बोलत नाही मामा, पूर्ण नाही एक शब्द बोलत नाही.
फक्त दोन्ही घर दिवा सारखा लावजो
बस
हा चल सरक सरक आता सरक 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 ना तुम्ही डोका बैल काय बोलायला काम नाही ना.
बैल ना एक रुपया नको देजो बोल ना बोल ना तुम्हाला बोल ना मला सांग नको नाही नाही नेमन सांग नाही ना नाही ना नाही ना
नाही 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 ठोक होय.
जाऊ द्या जाऊ द्या ते आते नका काही बी
आते का चाळा तोडू नका
नाही, बैल लिजा
हा
एक लाख अकरा घ्या ना बैल गिराका नाही नाही एक रुपये भेटा नाही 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 ठेव रे ठेव रे धरा बैल धरा
नाही हो काही बी नाही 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 हो नाही नाही इथला रिवर्स नको नाही नाही रे बाप.
एक लाख अकरा हजार
नाही ना
धरा रे.
मागितले
कम्मत
एक झाला
नाही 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 बरोबर आहे नको बस ठेव रे जाऊ दे रे जात बघत रे तुम्हाला तुम्ही
का ना नाही जरा जरा ऐकायचं तू नाही नाही एक वीस वाला घर अजून बी बैल लिजायला तयार आहे तो नाही हो तो वीस
आज पाऊस मुळे पहिला आणि
का बस
ठोका हो
बाजार मानेल ना पहिला गरज नाही आता शिवरात्रीला दोन आहे दोन
नाही कम्मत ना कम नाही मी जरा तो ऐकायचे आहे.
नाही नको आहे
नाही हो बैल तुम्ही नाही ना पण ती जरा ऐकायची अरे मला नाही अरे
बस आहे
गोळा गोळा
हो कम्मत नाही यार तू जरा नाही ना काही जमा डामा नाही ना तुला पाया पडू का भाऊ?
चांगला
जमा डामा होई राणी यार तुम्ही जमा डामा नाही होई राणी
किंमत नाही ठोका काहीच नाही काहीच नाही ठोका तुम्ही उभा ठोका
अरे बैल कोण येणार असा जामली सण मी नाही येत ना. नाही नाही, मी काय नेमन सांग बंटी एकच शब्द
ले
नाही ना
एक
एक शब्द बोले हो. चला बोलले चला दादा एक शब्द बोला आणि दे रे भाऊ की दादा
नाही
एक पस्तीस
नाही
ले
आणि एक एक तीस ला राहत का?
नाही
नाही एक शब्द बोला वाटे फक्त.
नाही चला जाऊ द्या मग
समज नाही
दे
नाही नाही मग जाऊ द्या मग नाही कम्मत
नाही
ल्या.
व्यवहार करणार होईल तर बंटी व्यवहार करा तुम्ही आज फर्स्ट
हो बारा सोळा घ्या दे बा एक तेरा ना बैल दिना का बस इधर बैल
नाही हो.
चला दे रे वाते विकी दादा चाल जाऊ दे शेतकरी लोक त्या बीजे मित्रांनो या ठिकाणी एक लाख तेरा हजाराला व्यवहार झालेला आहे.
इधर दर बैल देते ना धर
ल्या उभा राहू इकडे उभा राहा. ल्या उभा राहा या दादा उभा राहा इकडे.
या या हो.
बैल बी आहेत ना बरं
विकी दादा नमस्कार कसा केला व्यवहार आपण आता
नमस्कार दादा. एक लाख तेरा हजार रुपये सांगत होते चांगले त्यांनी
हो एक लाख नाही नाही
सांगत होते नाही होई गे
एक लाख तेरा दिले.
दिला गेले एक लाख तेरा हजारला व्यवहार झालेला आहे तर आपण यांना गॅरंटी काय दिली मग आता संपूर्ण किती रुपये बेण्यावर करणार आहे आपण आता?
हो गॅरंटी मारक्या बट्या ऊस पड्या सर्व गॅरंटी जे बेना देशील तेच घेईन बैलामध्ये काही बी पालटा आला तर तिथं जाऊन मी बैल घेऊन येईन.
हो. बरोबर. दादा आपलं नाव सांगा.
विशाल बी वाटेले.
कुठले राहणार आपण?
त्या मोठा
निमदाळा
कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
मालकलेल्या ना
चांगला वाटला.
व्यवहार चांगला आहे लतू शेडीनी व्यवहार करून दिलेला आहे एक लाख तेरा हजारला व्यवहार झालेला आहे.
ये बंटे या ये बघा आपण बडा.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे मालक असणार आहेत. तुमचं नाव सांगा दादा.
दिवा आपण उठेले.
बरोबर. कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
व्यवहार ठीक
व्यवहार चांगला आहे. एक लाख तेरा हजाराला जोडी भेटलेली. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैसे ते स्वतः मालक असणार आहेत. दोन तीन दिवसात आपण तुम्हाला पैसे द्यायचे आहेत दादा. बरोबर.
त्या देणं काय देणं तिथे.